Good morning, welcome back to my new vlog. So आज व्लॉग स्टार्ट केला आहे मी सकाळी सकाळी. उर्वी स्कूलला गेले आहे, सुशांत गेले आहेत ऑफिसला, म्हणजे आमचे सगळे कामं जवळपास आवरत आली आहे. त्या दोघांना मी त्यांचे टिफिन वगैरे सगळं झालं आहेत माझं. आणि आता थोडंसं मला क्लिनिंग करायचं होतं, म्हटले चला व्लॉग स्टार्ट करूया आणि थोडंसं मोटिवेट तुम्हालाही द्यावं, कारण की थोडंसं दुसऱ्यांची क्लिनिंग बघितली की आपल्याला मोटिवेट होतं असं मला जाणवतं थोडंफार, कारण की मीही काही जणांचे व्लॉग बघायचे तेव्हा मला असं वाटायचं. छान असा मी ट्रायपॉड स्टँड घेतला आहे, सो त्याच्यावर आज मी कंटिन्यू केला आहे व्लॉग, म्हणून माझे दोन्ही हात मोकळे आहेत आणि निवांत आहे, कारण की नाहीतर खूप हात दुखतात, हे होतं, चालू असतं काही ना काही. सो आत्ता मी जस्ट सगळं उर्वीला सोडून आली आहे, तो 9 वाजलेत आणि आता मला थोडीशी बाल्कनीचं थोडंसं म्हटलं मेक ओव्हर करूया किंवा जे काय असेल ते थोडं थोडं मी तुम्हाला दाखवेल नक्कीच व्लॉगमध्ये. जे आहे असे प्लांट्स ठेवलेत मी आता इथे आणि बघूया यांचं आता काय करायचं आहे. मला हा झुला पण लावायचा आहे जो माझा इथे आहे, आणि इथे मी जे प्लांट ठेवले ते काढून मग तिथे झुला लावायला लागेल, कारण की ते एकच हँगर आहे तिथे आणि बाकी तर काही नाही आहे. त्यानंतर इथे या जो दोन आहेत तसंच ठेवणार आहे.
ओरिजिनल प्लांट ठेवायचे म्हटले की मेंटेनन्स खूप असतो, खूप मेंटेन करावं लागतात, त्यांचे जळालेली पानं काढावं लागतात, कंटिन्यू पाणी असतं त्यांना टाकावं लागतं.
सो हे असे ठेवले आहेत आता
आणि अशा प्रकारे मी छान असे सगळे ठेवलेत झाडं. खूप कमी म्हणजे आहेत माझ्याकडे, काही गावी गेले तेव्हा थोडेसे जळाली 1-2 झाडी आणि बाकीचे आहेत ते छान आहेत. आणि मस्त मग मी सगळं झाडून वगैरे घेतलं, क्लीन केलं आणि नंतर मग हा झुला लावला खूप दिवसानंतर. आणि उर्वी आल्यावर खूप खुश झाली होती ती, स्कूलवरून आल्यानंतर तिने बघितलं ना झुला लावला आहे, वा मम्मा तू झुला लावला आहे असं मला म्हणते.
लावले. इथे माझे गहू आहे याच्यामध्ये, यामध्ये असे गहू ठेवते, गावावरून येतात ते. इकडे प्लांट्स ठेवलेत आता आणि फुलं बघा किती छान फुलं आलीत. सो आता मला इथे हे उर्वीचं मी टेंट हाऊस ठेवून दिलं आहे, ती बोलली आता मला नाही खेळायचं आहे, सो मला ते ठेवून द्यायचं आहे.
माझ्या बऱ्याच गोष्टी बेडमध्ये आहे, काही अंथरूण वगैरे जे ब्लँकेट वगैरे काही आहे, त्यानंतर बाकीच्या माझ्या ज्या यूज न होणाऱ्या साड्या वगैरे कपडे पण बेडमध्ये आहेत. आणि बाहेर पसाराही दिसत नाही, हा बेडचा फायदा असतो. आणि थोडी सर्दी झाली त्यामुळे माझा आवाज वेगळा येतोय जरासा व्हॉइस ओव्हर करताना. त्यानंतर बाकीचं सर्व आवरून घेतलं आणि उर्वी यायच्या आत मला जाऊन दूध वगैरे घेऊन यायचं होतं, तसंच मी उर्वीला घेऊन येणार होती. मग थोडंसं मला दूध आणि साबण संपला होता, सो साबण वगैरे घेऊन यायचं होतं. आणि मग आल्यानंतर उर्वीला घेऊन आले स्कूलवरून. संध्याकाळी मग ती अभ्यास करत बसली होती असा.
काय करते?
अच्छा, हिंदीचा अभ्यास करते. होमवर्क कंप्लीट केलं. हे काय आहे?
आ ओ आ ई ई उ उ.
अ आ ई ई उ उ. आता हे कर, हे कर. आता बोलायचं उर्वी, नुसतं मॅच नाही करत बसायचं, ठीक आहे?
माझा व्हिडिओ का?
सो मी कॅमेरा असाच इकडे तिकडे हँडल करायची, म्हणजे आता इथे मी डब्यावर ठेवला आहे आणि मी हे नवीन घेतलं आहे. आता ते मी यूज करणार आहे खरं तर. आणि छान छान जेवण वगैरे बनवताना म्हणजे व्हिडिओ मला करता येईल त्या हिशोबानेच मी घेतलं आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते एक जस्ट. हे असं आहे आणि इथे लाईटही दिली त्यांनी. ॲक्च्युली मी हे काढलंही नाही आहे. लाईटही दिली, इथे लाईट लागते.
मम्मा, मला काय समजतच नाही.
आणि हे असं सेल्फी स्टिक म्हणून पण तुम्ही यूज करू शकता इथे.
आणि मी हिंदीचा अभ्यास करते.
असं. हो, हिंदीचा अभ्यास करते. असं सेल्फी स्टिक होते आणि याची हाईट फार नाही एवढी, जेवढी तुमची सेल्फी स्टिक आहे तेवढी हाईट आहे. आणि इथे हा असा यूज होतो ट्रायपॉड म्हणून आपण त्याला <coughs> यूज करू शकतो. सो चला, आज याच्यावरच आपण जेवण बनवणार आहे आणि आज मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे, ते म्हणजे आहे नूडल्स आणि <coughs> मंचुरियन. सो आज आपला चायनीज मस्त बेत असणार आहे. So please stay tune. So आता मी घेतलं आहे इथे कोबी एक, त्यानंतर शिमला, गाजर आणि ते पात आहे कांद्याची थोडीशी. हे सगळं कट करून मी कोबी याच्यातूनच कट करून घेते.
रोज रोज भाजी चपाती खायचा पण कधी कधी कंटाळा येतो आणि रोजच ते करायचं असतं, त्यामुळे कधीतरी वेगळं केलं तर मग खायची पण इच्छा होते आणि बरं वाटतं जरा.
सो अशा प्रकारे बारीक होतो. कोबी कापून घेतला आहे आता मी आणि आता हे बाकीचं सगळं कापून घेते.
तसं तर नूडल्स मंचुरियन असं नेहमी नाही होत आमच्या घरी, कधीतरी मी करते आणि <coughs> उर्वी खूप खुश होते मग जर तिला असं काय असलं की, आणि ती खाते पण. पण बाकीचं भाजी चपाती असली की मग थोडासा कंटाळवाणा करते खायला. इथे आता सगळ्या व्हेजिटेबल्स कट करून घ्यायच्या आपल्याला आणि गाजर, शिमला, कांद्याची पात असेल तर आणि कोबी वगैरे हे सगळं आणि कांदा.
आणि जेवण बनवता बनवता उर्वीची मध्ये लुडबुड चालूच असते, ती मध्येच मध्ये येते, हे विचार ते विचार, असं मुलांचं खूप असतं. जेव्हा आपण जेवण बनवत असतो ना तेव्हाच त्यांना काहीतरी सुचत असतं. पण ती अभ्यासाचंच विचारत होती मला, तर ठीक आहे म्हटले चला, तिला सांगता सांगता मी हे सगळं करत होती. आणि तोपर्यंत माझ्या भाज्याही सगळ्या कट झाल्या होत्या. मग म्हटले नूडल्स आपण आधी उकडून घेऊया. मग एका कढईमध्ये थोडं पाणी टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं आणि उकळी आल्यानंतर मग त्याच्यात आपल्या नूडल्स टाकायच्या आहेत. तसंच साईड बाय साईड माझं मंचुरियनचंही चाललं होतं. मी जो कोबी कापला होता तिथेच मग सगळं मला जे पाहिजे ते फ्रीजमधून काढून घेते, मैदा, कॉर्नफ्लॉवर, कारण की हे जास्त यूज नाही होत, थोडं थोडं प्रमाणात आणलं जातं. आणि त्यानंतर सॉसेस वगैरे हे सगळ्या गोष्टी काढून घेते आधीच, म्हणजे सारखं सारखं फ्रीजही ओपन करायची गरज नाही पडत. आणि मग इथे मीठ, मसाला, हळद वगैरे, थोडीशी धना पावडर टाकायची, थोडा कांदा लसूण मसाला होता माझ्याकडे तो टाकला आहे. आणि बाकी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. उर्वीचं इंग्लिश आणि मॅथ चांगलं आहे असं मला वाटतं, पण हिंदी तिला थोडंसं कठीण जाते, कारण की लास्ट इयर जेव्हा ती नर्सरीला होती तेव्हा हिंदी तर नव्हतं, अचानक यावर्षी ज्युनियर KGला तिला हिंदी आले आणि त्यामुळे थोडंसं तिला गडबड होते हिंदीमध्ये, पण बाकीचं इंग्लिश आणि मॅथ तिला खूप छान जातं. मंचुरियनच्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडेसे सॉस टाकायचे, सोया सॉस आणि रेड चिली सॉस थोडासा टाकायचा, जास्त नाही, नाहीतर खारट होतात, कारण की सोया सॉस हा थोडा खारट असतो, थोडं प्रमाणातच टाकायचा. आणि मी इथे काही फूड कलर वगैरे यूज नाही करणार आहे, माझ्याकडे नाही पण आहे, मी कधीच फूड कलर आणला नाही आहे कधी घरी. मंचुरियनचं पीठ मळून ठेवलं बाजूला एक साईडला, आणि बाकीचं जे काही फ्रीजमधून काढलं होतं ते क्लीन, परत किचन क्लीन होण्यासाठी परत ते जे ते ज्याच्या त्याच्या जागेवर जातं. आणि मग इथे नूडल्सही शिजून झाले होते माझे, ते मी चाळणीत काढून ठेवले आहेत. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला भाज्या आता परतवून घ्यायच्या आहेत सगळ्या. आता मॅडमला अभ्यास करून करून भूक लागली होती, त्यामुळे मला म्हणते दूध आणि बिस्किट दे खायला. सो मी इथे तिला बिस्किट आणि दूध दिले. ते मी फोडणी दिली लसणाची आणि माझ्या लक्षात आलं की मी सगळ्या भाज्या कट केल्या पण कांदाच कट नाही केला. मग पटकन गॅस थोडा वेळ बंद केला आणि कांदा कट करून घेतला. अशी कधी कधी गडबड होते माझी, आणि व्हिडिओ काढत असताना तर नक्कीच गडबड होत असते, म्हणजे दोन्हीकडे लक्ष द्यावं लागतं, व्हिडिओकडे पण आणि मोबाईलकडे पण, सगळंच बघावं लागतं आणि जेवणही बनवावं लागतं.
कांदा परतून झाल्यानंतर मग आपल्याला बाकीच्या व्हेजिटेबल सगळ्या टाकायच्या आहेत. आणि तेवढ्यात सुशांतही आले होते. मग त्यांचं चालू होतं की काय करते आज, काय स्पेशल आहे, असं तसं बडबड चालू होती.
नवरोबाची इच्छा आहे आता कॉफी बनवायची. इथे मी दूध घेते.
म्हटली चला मग कॉफी बनवते. आणि मग दूध घेतलं आणि दुधामध्ये मग दूध गरम करून ते चांगलं उकळून घेतलं आणि मग त्याच्यात कॉफी आणि साखर टाकून मग उकळवून घेतलं. इथे तोपर्यंत भाज्याही माझ्या शिजल्या होत्या. थोडंसं मीठ टाकून अजून थोडंसं परतवून घेतलं. मग गॅस बंद केला आणि म्हटले चला आता कॉफी पिऊन घेऊया. बऱ्याच दिवसांनी मी चहा तर बंद केला आहे, कॉफी बऱ्याच दिवसांनी घेतली. मग कॉफी पिता पिता थोड्या सकाळच्या दिवसभराच्या गप्पा वगैरे असतात त्या करतो आम्ही. आणि मग परत जेवणाला तयारी सुरुवात केली.
सो इथे रेड चिली सॉस घेतला, ग्रीन चिली जो की अजून फोडलंच नाही, यूज जास्त होत नाही. आणि हा सोया सॉस थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचा सोया सॉस. नूडल्स घेतलेत, बघू शकता किती मोठे झालेत. शेजवान चटणी टाकते.
सगळं ॲड केल्यानंतर मग ऑलमोस्ट नूडल्स रेडी होते आणि एक साईडला तेलही तापायला ठेवलं. नवरोबाची फरमाईश होती की नूडल्समध्ये एग्ज कट करून वगैरे आमलेट बनवून टाक, म्हणजे छान लागेल अंडा नूडल्स. 2 अंड्याचं छान असं मीठ टाकून आणि थोडी काळी मिरी टाकून आमलेट बनवलं. आणि ते साईड बाय साईड माझे मंचुरियनही चालू होते. म्हणजे मंचुरियनला थोडा टाईम लागतो तळायला वगैरे, त्यामुळे म्हटले चला एक साईडला तेही करूया. आणि इकडे माझे नूडल्सही रेडी होते, फक्त त्यात आता आमलेट करून कट करून टाकायचं आहे.
आणि लागल्याच हाती बाकीचे सगळे जे काय भांडे निघाले होते थोडीफार ते पण मी धुवून घेतले, कारण की मंचुरियन तळत होते म्हटले तोपर्यंत मग आपली भांडीही होऊन जातील. पटपट सगळं किचन क्लीन केला, जो काही कचरा होता तो भरून ठेवला, सगळा भरून घेतला आणि भांडी घासायला घेतली.
recipe ते काय आहे आपण रिव्ह्यू घेऊया. कसं आहे? छान झालंय? आवडले तुला उर्वी? छान झाले.
मामी फेक मला, मामी फेक.
हा पण लागला तर घे,
नको मला हा धर.
टेस्ट कर. आवडले? छान झाले?